शेतकरी बांधवांनो राम राम. मी आपला शेतकरी मित्र भगवान धिरडे. आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत आहे. तर बांधवांनो, मागं आपण याचे एक दोन व्हिडिओ दिले ते गव्हाचे, त्यानंतर काही पुन्हा व्हिडिओ बनवणं झालं नाही. तर आपण काय केलं तर माहिती का, आता ह्या वेळेस तणनाशक आणून ठेवलं, पण आणून ठेवलेलं तणनाशक हाणण्यामुळं अगर माणस माणसं बघून बघून दमलो होतो आम्ही आणि हाणणं झालं नाही, औषध तसंच पडू नये. मग काय केलं आपण, ह्याला पाणी दिलं. अगोदर एक करी दोन पोते आपण ह्याचे दिले युरिया खताचे आणि पाणी दिले. ते पाणी दिल्याच्या नंतर आज ही कंडिशन आहे, तुम्ही पाहू शकता. तर चौकट तीन बॅग आहेत आणि तिन्ही बॅग तीन ती तीन नमुन्याचे आहेत. आता सगळं रान झाकलं आहे बघा. आता काही गवत व्हायचं नाही. आता ही समजा भवाळी, ही याला भवाळी म्हणते कोणी, दुधानी म्हणते, तुमच्याकडे काय म्हणतात कमेंट करून सांगा. आता ही उदाहरण आता आहे समजा ह्याच्या लेवलला तर हीच जगणार. आता जे काही असं दोन्हीच्या मधलं रान झाकलं आहे का त्याच्यामधून काही नवं गवत येईन म्हणून असं मला तरी काय वाटत नाही, आणि येणार बी नाही बघा, नव्याण्णव टक्के त्याची गॅरंटी देतो. आता जे जुनं आहे का ठोकर ठोकर तेच गवत येणार, बाकी काय गवत येत नाही, काय नाही काय नाही. आता ह्याचं काम झालेलं आहे बघा, ह्याला नुसतं आता पाणी द्यायचं काम आहे. मध्यंतरी काय होऊ लागलं बघा, इकडून डुकरं येऊ लागले, तर त्या डुकरासाठी हे दोन तारी लावल्यात आणि त्याला संध्याकाळी करंट असतो रा रात्रीच्या गॅपमध्ये, बाकी काय नाही. मग ते गव्हाची कंडिशन कसं काय वाटली तुम्ही पाहू शकता. तर तुम्हाला कसं काय वाटते एक कमेंट करून सांगा. चालता चालता म्हणलं हे बी आपल्या बांधवाला गहू दाखवा. आजच्या कंडिशनला असा गहू आहे बघा हे. तर बांधवांना माहिती कसं काय वाटली कमेंट जरूर करा. लवकरच आपण अशी काही ना काही माहिती घेऊन भेटत राहू. तोपर्यंत मनापासून धन्यवाद.